मित्रांनो, आज तारीख आहे 15 जून. 15 जूनच्या आपल्याला महत्वाचे घडामोडी आपण सुरू करतोय मित्रांनो. त्यासाठी आपल्याला सर्व घडामोडी पाहायचे आहेत आणि आपण रोजच्या ताकदीनुसार आपण काम करतोय, मेहनत करतोय आणि आपल्या सर्वांकडून आशा आहे की यावेळेस आपल्या सर्वांना मदत व्हावी पूर्णपणे पेपरची. चला, करंट अफेअर ह्या गोष्टी. आणि काल पाहायला गेलं तर पोलीस भरती सर्व आलेलं आहे, हॉल तिकीट्स आलेले आहेत. तर सर्वांनी मस्तपैकी मेहनत करावी. सर्व परीक्षांना मी उपयुक्त असा करंट अफेअर तयार तर करतोच, पण पोलीस भरतीवाल्या पोरांनी न घाबरता, न ताकदला त्या टेन्शन घेता खूप ताकद लावून मेहनत करावी बस, आणि सक्सेसच्या जवळ पोचावं हेच टार्गेट आपलं आहे. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करताना जर घाबरलं किंवा आपण जर मागे पडलो, नाही आपल्याला होणार नाही असं कधीच होत नाही. सगळं मानव आहे, मानवानेच तयार केलंय आणि मानवच घाबरला तर कसा काय होऊ शकतं. त्यासाठी सर्वांनी छानपैकी मेहनत करा, बेस्ट एकदम मस्त ताकद लावा. 19 जून पासून सुरू होत आहेत, हॉल तिकीट सर्व आलेले आहेत, मेहनत करा. त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. चालू करूया आपण पुढचे व्हिडिओ. चलो, अच्छा पहिला पॉईंट आहे, ठीक आहे, 15, आज तारीख काय 15 जून आहे. तर ग्लोबल वाईन डे एक आहे आणि world Elder Abuse awareness day आहे आणि वर्ल्ड किडनी कॅन्सर डे आहे. 3 दिवस आहेत, मी सांगितले. थोडंसं मी ऑलमोस्ट वर्ड्स जे आहे, दिवस जे आहेत इंग्लिशमध्ये वापरते जेणेकरून तुम्हाला मदत होईल. हे काय वारा तुफान दिवस असतो, वाईंड वारा दिवस लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि एल्डर म्हणजे अब्यूज अवेअरनेस डे म्हणजे आपण काय म्हणतो की जे एल्डर लोक आहेत त्यांना एक ताकद, एक त्यांना जगण्याची इच्छा, आकांक्षा असते काय. आणि किडनी कॅन्सर डे म्हणजे काय की बाबा किडनीचा कॅन्सर डे आज आहे, म्हणजे आजचे 3 दिवस आहेत हे आपल्याला माहित असावं. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. पुढचा पॉइंट, पेमा खांडू. पेमा खांडू यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने अरुणाचल प्रदेशातील विधानसभा निवडणुकीत 60 सदस्यीय विधानसभेत 46 जागा, 60 पैकी 46 जागा जिंकून मोठा विजय मिळवला. तिसऱ्यांदा मुख्यमंत्री नियुक्ती झालेली आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू लक्षात ठेवा. राज्याचे मुख्यमंत्री शपथ घेतली आणि विधानसभा निवडणूक नॅशनल पीपल्स पार्टीला 5 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 3 जागा, पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचल 2 जागा. त्याचे राज्यपाल आहेत के टी पटनाईक. के टी पटनाईक हे त्याचे राज्यपाल आहेत. ओके, चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट, 2025च्या पुरुष ज्युनियर हॉकी विश्वचषक स्पर्धा भारतात होणार आहे. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाने तशी घोषणा केली आणि अध्यक्ष कोण आहे? तय्यब इकराम. अध्यक्ष कोण आहे? तय्यब इकराम. जागतिक लक्षात ठेवा, हॉकी स्पर्धेचे हॉकी असोसिएशनचे अध्यक्ष तय्यब इकराम. आणि डिसेंबर 2025 ला स्पर्धा होतील, सुरू होतील, ज्या ज्युनियर आहेत वर्ल्ड, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि आता भारताने 3 वेळा 2013, 2016, 21, 13, 16, 21 आतापर्यंत 3 वेळा आयोजन भारताने केलंय विश्वचषक हॉकी स्पर्धांचं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे निघूया.
हा, 13 ते 15 जून दरम्यान म्हणजे आजपर्यंत इटलीच्या अपुलिया प्रदेशात G7 नेत्यांची शिखर परिषद होणार आहे. सगळ्यात पहिले सांगतो, G7 मध्ये भारत सदस्य नाहीये, पण भारताला प्रतिनिधित्व आहे, बोलवलं जातं. ठीक आहे. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आज तिथे गेलेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. कारण 2023 मध्ये इटली या गटाचे नेतृत्व करणार आहे. G7 देश Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom आणि युनायटेड स्टेट्स आहेत. 7 सदस्य आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 1 7 आहे ना, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि इंग्लंड जो आहे तो बाहेर पडल्यानंतर मग हे 7 देश उरले. ठीक आहे, चल जाऊया पुढे मित्रांनो. ठीक आहे, जागतिक बदलाच्या काळात समूहाला भूराजकीय कलह आणि हवामान बदल आणि तंत्रज्ञानाचे परिणाम यासारख्या महत्वाच्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्याचं उद्दिष्ट आहे G7 शिखर परिषदेचं उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा, जागतिक अर्थव्यवस्था शांत करणे, हवामान बदलाचा सामना करणे आणि कोविड-19 नंतर जगभरातील आरोग्य प्रणाली सुधारणे आणि चीन रशियांमधील राजकीय तणाव हाताळणे हे त्यांचं टार्गेट आहे G7 देशांचं. पण G7चं एक टार्गेट काय की बाबांनो, की संपूर्णपणे एक गोष्ट हाताळणे की बाबा आम्हाला बिझनेसमध्ये किंवा देशामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं काम, कारण की G7 म्हणजे देश आहेत ते पॉवरफुल पर्सन्स आहेत आणि त्यासाठी ते प्लॅन करतात आणि ते प्लॅन सक्सेस पण होऊ शकतात, हे आपल्याला नाकारता येत नाही मित्रांनो. ओके, चलो पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट. नेपाळच्या प्रतिनिधीगृहाने सौर ऊर्जेच्या वापराला चालना देण्याच्या उद्देशाने आंतरराष्ट्रीय सौर आघाडी फ्रेमवर्क करारास मान्यता देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. म्हणजे जे आंतरराष्ट्रीय सौर आघाडी जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये सदस्य होण्यासाठी नेपाळच्या मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि ते आता आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे सदस्य होणार आहे, ज्याचं मुख्यालय गुरुग्राम मध्ये आहे. चलो, हे पाऊल राष्ट्रीय विकासासाठी स्वच्छ ऊर्जेचा वापर करून हवामान बदलाचा सामना करण्याच्या नेपाळच्या वचनबद्धतेशी सुसंगत आहे. सध्या नेपाळमध्ये 68.38 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती करणारे 13 प्रकल्प आहेत. 2035 पर्यंत 30,000 मेगावॅट वीज विकसित करण्याची त्यांची योजना सुद्धा आहे, जेणेकरून त्यांना वीज मिळू शकते. ओके, चलो मित्रांनो पुढे, National Institute of Indian Medical Heritage नाही का, National Institute of Indian Medical Heritage हैदराबादला पारंपरिक औषध संशोधनासाठी WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सहयोग केंद्र म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. खूप मोठं आपल्यासाठी गोष्ट आहे की हैदराबाद जे National Institute of Indian Medical Heritage आहे हैदराबादला जे आहे त्याला WHO ने सहयोगी केंद्र म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि निम्हा ने अमर आणि साही पोर्टल सारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मचा अभिमान बाळगला आहे. हजारो हस्तलिखिते आणि कलाकृतींचे कॅटलॉग केले आहे. Journal of Indian Medical Heritage प्रकाशित केले आहे.
निम हा पारंपरिक औषध शब्दावली प्रमाणित करण्यात मदत करेल. ठीक आहे, निम हा जो ही जी संस्था आहे ती मदत करणार आहे. ठीक आहे, आणि आपलं National Institute of Indian Medical College जे निम हा आहे हैदराबादला WHO सहयोगी केंद्र म्हणून स्थापन करण्यात आले आहे. आपल्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे मित्रांनो. चलो पुढे, मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांच्या नेतृत्वाखाली आसाम सरकारने 12 जून 2024 रोजी मुख्यमंत्री निजुत मोईना योजना सुरू केली. तर काय येते, मुलींना शाळेत जाण्यास मदत करण्यासाठी आणि लहान वयात विवाह करण्यापासून रोखण्यासाठी एक मोठं पाऊल आहे. खूप बेस्ट पाऊल आहे, ते लक्षात ठेवा. संरचित आर्थिक सहाय्य योजनेद्वारे या प्रकल्पाचा उद्देश महिला विद्यार्थ्यांना अधिक शक्ती देणे आहे. आसाम सरकारने यासाठी योजनेसाठी 5 वर्षात 1500 कोटी आणि प्रारंभिक बजेट पहिल्या वर्षात 300 कोटी खर्च करण्याचं त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. म्हणजे 5 वर्षात 1500 कोटी खर्च करणे आणि वर्ष प्रारंभिक पहिल्या वर्षी ते 300 कोटी खर्च करतात, जेणेकरून इथं दोन गोष्टी होतील, एक शाळेत जातील मुली आणि लवकर लग्न त्यांचं होणार नाही. चलो मित्रांनो, पुढे निघूया आपण. हा योजनेचे उद्दिष्ट शिक्षणद्वारे मुलींचे सक्षमीकरण. हा कार्यक्रम मुलींना शाळेत जात राहण्यासाठी आर्थिक प्रोत्साहन देतो, ज्यामुळे त्यांचे वैयक्तिक आणि व्यावसायिक संधी सुधारतात. बालविवाह कमी करणे, मुलींना शाळेत जाण्यासाठी प्रोत्साहन देऊन राज्यातील बालविवाहाची संख्या कमी करणे या योजनेचे अप्रत्यक्षरित्या उद्दिष्ट आहे. आर्थिक प्रोत्साहन योजना शिक्षणाच्या स्तरावर आधारित वेगवेगळे आर्थिक प्रोत्साहन देते. उच्च माध्यमिक शिक्षण मुलींना 1000 प्रति महिना देण्याचा त्यांचा टार्गेट आहे हायस्कूलमध्ये. पदवी अभ्यासक्रमात मासिक प्रोत्साहन 3 वर्षाच्या व 4 वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमासाठी 1200 रुपये प्रदान करते आणि पोस्ट ग्रॅज्युएशन आणि बीएड साठी त्यांना 2500 रुपये प्रति महिना देण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे, सरकारने देण्याचं टार्गेट ठरवलं आहे. म्हणजे जेणेकरून मित्रांनो की एवढं सर्व उद्दिष्ट आहेत आणि उद्दिष्ट सहकार्य केलं, साध्य दिलं तर खूप मोठा आपल्याला बेनिफिट होतो प्रत्येकाला, लक्षात ठेवा. आणि त्याचा फायदा काय होतो मित्र हो, लक्षात ठेवा की योजनेचं उद्दिष्ट जे आहे पॉवरफुल आहे, ते आपल्याला युजफुल. आणि हे सगळे प्रश्न असे MPSC राज्यसेवा आणि UPSC ला पडतात, त्यासाठी सगळ्या योजना सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असणार असा चॅनल मी चालू घडामोडी करतोय. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. तमिळनाडूतील पदुकोट्टाई जिल्ह्यातील सर्वात मोठ्या सिंचन तलावापैकी एक असलेल्या कविनाडू कानमोई येथे एक मोठा पर्यावरण प्रकल्प सुरू झाला आहे. तर काय येतो बघूया. हे पदुकोट्टाई जिल्हा सरकार आणि कदमादाई एरिया इंटिग्रेटेड फार्म्स असोसिएशनद्वारे चालवले जात आहे. टाकीच्या आत कृत्रिम बेटे बनवणे आणि या प्रकल्पाचे मुख्य उद्देश आहे. म्हणजे कृत्रिम बेट बनवणे आणि कृत्रिम बेटांचे बांधकाम पण सुरू केले. या प्रकल्पाच्या योजनामध्ये 10 मानवनिर्मित बेटे बांधण्याची आवश्यकता आहे. ही बेटे तयार करण्यासाठी स्वच्छ केलेला गाळ वापरला जाईल आणि जे टाकीच्या बेडच्या वर सुमारे 10 फूट असेल. या नवीन इमारतीवर फळे देणारी आणि मूळ झाडे लावून स्थानिक जैवविविधतेचे विशेषतः पक्ष्यांच्या प्रजातीचे संरक्षण करणे हे बेटाचे मुख्य ध्येय आहे. म्हणजे कृत्रिम बेट तयार करणार आणि कृत्रिम बेट तयार केल्यानंतर मित्रांनो तिथे जे आपले जे मूळ आहे, जे विविधता आहे ती संपूर्ण बायोडायव्हर्सिटी पूर्णपणे ताकदवर करणे आणि फळं झाडं तयार करणे आणि पक्ष्यांचे प्रजातीचे संरक्षण करणे हे त्यांचं टार्गेट आहे. आणि त्यांचं टार्गेट आहे की बाबा 10 मानवनिर्मित बेट बनवायचं आहे त्यांना. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. हा प्रश्न परत रिपीट झाला. पुढे 11 आणि 12 जुलै रोजी कोची येथे जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. म्हणजे मित्रांनो 11 आणि 12 जुलै रोजी कोची येथे AI विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद घेण्यात येणार आहे. केरळ सरकारने ही माहिती दिली. या कार्यक्रमात जागतिक तंत्रज्ञान कंपनी IBM सोबत काम केल्यामुळे केरळने नवीन तंत्रज्ञान आणि आर्थिक वाढीच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलले आहे. AI तंत्रज्ञानाचा वापर करून केरळला जनरल AI निर्मितीचे प्रमुख केंद्र बनवणे हे कन्क्लेव्हचे उद्दिष्ट आहे. इंडस्ट्री 4.0 हा उत्पादन तंत्रज्ञानाचा सध्याचा ट्रेंड आहे, जो ऑटोमेशन आणि डेटा शेअरिंगवर केंद्रित आहे. आर्थिक विकासाला चालना देणे, त्यासाठी राज्य तयार करणे हे उद्दिष्ट आहे. म्हणजे AI तंत्रज्ञानाचा वापर करून केरळला मुख्य म्हणजे जनरल AI निर्मितीचे प्रमुख केंद्र बनवणे हे आहे. आणि
Good morning sir.
मुख्य उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा, हे संपूर्ण बनवणे AI लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे. उत्तराखंड मधील जोशी मठ जे पौराणिक शहराचे अधिकृतपणे ज्योतिर्मठ असे नामकरण करण्यात आले. मित्रांनो ज्योतिर्मठ लक्षात ठेवा, ज्योतिर्मठ नावाचं नामकरण करण्यात आलं आहे उत्तराखंडामध्ये. जोशी मठचं पहिल्याचं नाव जे होतं त्या पुन्हा आता ज्योतिर्मठ असं नामकरण करण्यात आले, लक्षात ठेवा. केंद्राकडून मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारने हा निर्णय जाहीर केला. वर्षभरापूर्वी दिलेल्या वचनाची पूर्तता करताना उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी चमोली जिल्ह्यातील जोशी मठ तहसीलचे अधिकृत नाव बदलून ऐतिहासिक शीर्षक ज्योतिर्मठ ठेवण्याची घोषणा केली होती आणि ती त्यांनी पूर्ण केली. ज्योतिर्मठ ज्याला ज्योतिर्पीठ म्हणून ओळखले जाते, जे 4 प्रमुख मठांपैकी एक आहे. 8व्या शतकातील तत्वज्ञ आदिशंकराचार्यांनी अद्वैत वेदांत तत्वज्ञानाचा प्रचार करण्यासाठी भारतभर स्थापना केली असे मानले जाते. लक्षात ठेवा, ज्योती बघा काय जोशी मठाचा आता ज्योतिर्मठ असं नामकरण करण्यात आलेलं आहे.
पुढे मित्रांनो, अजित डोवल सर्वांना माहिती आहेत मित्रांनो, ते तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. पीएम मोदीने अजित डोवल यांची सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती केली. आणखी 5 वर्षांनी ते कॅबिनेट मंत्री दिले. ठीक आहे. डोवल माजी भारतीय पोलीस सेवा अधिकारी 2005 मध्ये भारताच्या देशांतर्गत गुप्तचर संस्था इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख म्हणून सेवानिवृत्त झाले. ऑपरेशन ब्लॅक थंडर 2 मधील भूमिकेसाठी त्यांना दुसरा सर्वोच्च शांतताकालीन शौर्य पुरस्कार प्रदान सुद्धा करण्यात आला आणि ते सध्या तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. ठीक आहे, चलो पुढे आजचे प्रश्न. अलीकडे कोणत्या CCIच्या सचिवपदी नियुक्ती केली? तर उत्तर आहे इंद्रपाल सिंग बिंद्रा. ठीक आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या राज्यात गेल भारतातील सर्वात मोठा KTA ethane cracker प्रकल्प सुरू करणार आहे? तो उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यात सुरू होणार आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, अलीकडे कोणत्या देशाच्या संसदेने ISA सदस्यासाठी फ्रेमवर्क कराराला मान्यता दिली? आताच पाहिला आम्ही मित्रांनो, ISA म्हणजे काय? इंटरनॅशनल सौर आघाडी म्हणतो आपण त्याला. उत्तर आहे नेपाळ देश. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. हा, भारतात ASBC म्हणजे आशियाई अंडर 2022 युवा बॉक्सिंग चॅम्पियनशिप मध्ये एकूण किती पदके आपल्याला मिळाली मित्रांनो? 43 पदके मिळाली. खूप मोठी गोष्ट आहे, अचिव्हमेंट आहे, लक्षात ठेवा आपल्यासाठी. पुढे मित्रांनो, हा G7 परिषद 2024 मध्ये इटली देशात होणार आहे, तर कितवी परिषद आहे? आपण पाहिलं परिषदेत सर्व काही गोष्टी पाहिल्या, पण ती कितवी परिषद आहे मित्रांनो? तर उत्तर आहे 50वी परिषद आहे, आपल्या सर्वांना माहित असावं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. राजीव तारनाथ कालचा प्रश्न होता, यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण कोण होते? तर ते सरोद वादक होते मित्रांनो. कालचा प्रश्न होता. आणि आजचा प्रश्न आपल्या समोर उभा आहे की अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू झाले आहेत, तर कितव्या विधानसभेत ते निवडणुका, सध्याच्या जे विधानसभा झाल्या ते कितव्या निवडणुका झाल्या आहेत, विधानसभेच्या कितव्या निवडणुका झाल्या? बघा 11, 12, 13, 14. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कितवी विधानसभा होती अरुणाचल प्रदेशची, आपल्याला नक्की उत्तर सांगायचं आहे, लक्षात ठेवा. आणि खासियत काय अरुणाचल प्रदेशमध्ये काय सांगता येईल? सर्वात कमी है ना, जे लोकसंख्येचं प्रमाण सर्वात कमी आहे है ना, घनता म्हणतो त्याला. सध्या 2001च्या जनगणनेनुसार 13 होती आणि 2011च्या जनगणनेनुसार 17 होती. आता अजून जनगणना झालेली नाहीये, ते आपल्याला बघावं लागेल. 13 आणि 17 आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, माहित असावं. सर्वात कमी अरुणाचल प्रदेशचं काय होतं मित्रांनो? लोकसंख्येची घनता. ठीक आहे, मी सर्वच्या सर्व पॉईंट क्लिअर अप करेत, आपल्याला मस्तपैकी ताकदीने दिल्यात. सर्व पॉईंट आपण छानपैकी मस्तपैकी वाचावा. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.